Jarange Patil अखेरीस उपचार घेण्यासाठी तयार झाले आहेत. जरांगे पाटलांना सलाईनद्वारे उपचार द्यायला सुरुवात झाली आहे. मराठा समाजाची आर्त हाक ऐकून जरांगे उपचारासाठी तयार झालेले आहेत. डॉक्टरांच्या पथकाने जरांगे यांना सलाईन द्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे लवकरच त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. एकीकडे 20 तारखेला आरक्षणासाठी विशेष अधिवेशन सुद्धा बोलवण्यात आलेलं आहे. गौरव साळी आपल्याला अपडेट देत आहेत. गौरव.
खरं नम्रता जरांगे पाटलांनी उपचार घेण्यास सुरुवात केलेली आहे. Manoj Jarange पाटलांची भेट घेण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ आलं होतं आणि जरांगेंनी त्यांच्यासमोर 6 मागण्या ठेवलेल्या आहेत. 20 तारखेला तुम्ही विशेष अधिवेशन घ्या आणि सगळ्या शहराच्या कायद्याची अंमलबजावणी तात्काळ करा. सोबतच मराठा आंदोलकांवरून जे गुन्हे दाखल आहेत ते लवकरात लवकर मागे घ्या. त्यानंतर हैदराबादचे जे गॅजेट आहे याचं देखील तुम्ही अधिवेशनामध्ये काय आहे ते सांगा. असं 6 मागण्या जरांगे पाटलांनी या शिष्टमंडळासमोर ठेवल्या आहेत आणि जरांगे पाटलांना आज मराठा आंदोलक जे आहेत, गावामध्ये जे आलेले उपोषणस्थळी आलेले मराठा बांधव आहेत यांनी अर्थ हा दिली की जरांगे पाटील आता तुम्ही उपचार घेण्यास सुरुवात करा, कारण 20 तारखेला अजून 4 ते 5 दिवस बाकी आहेत आणि यांची ही आर्त हाक ऐकून जरांगे पाटलांनी आज पाटील यांची.
होय होय, म्हणजे अधिवेशनाची सुद्धा सरकारने तजवीज केलेली, अधिवेशन होणार आहे आणि जरांगे पाटलांनी सुद्धा उपचार घ्यायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे दिलासादायक गोष्ट म्हणायला हवी. गौरव, धन्यवाद माहितीबद्दल.